येवल्याचे सुप्रसिद्ध पैलवान सूर्यकांत गायकवाड यांची रौप्य पदकाची कमाई. महावितरण सन दोन हजार चोवीस पंचवीस तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य राज्यस्तरीय क्रीडा कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये येवल्याचे सुप्रसिद्ध आदर्श पैलवान सूर्यकांत शांताराम गायकवाड यांनी पासष्ट किलोमध्ये रौप्य पदकाची कमाई करून विजेते ठरले आहे. तसेच कुस्तीमध्ये महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली असून त्यांची ऑल इंडिया खेळण्यासाठी निवड झाली आहे. तरी त्यांच्यासाठी विशेष परिश्रम त्यांचे वडील येवला येथील आदर्श समाजभूषण माननीय श्री शांताराम किसनराव गायकवाड सर, काका भगीरथ किसन गायकवाड सर यांचे विशेष मोलाचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले. तसेच येवला येथील लोणारी क्रीडा संकुल ते येथे ते दररोज सराव करतात. त्यांना उपमहाराष्ट्र केसरी श्री पैलवान राजूभाऊ लोणारी तसेच उत्कृष्ट महाराष्ट्र चॅम्पियन श्री पैलवान विजूभाऊ लोणारी यांच्याकडून कुस्तीचे धडे दिले जात आहे. तसेच पुढील भावी कार्यास वाटचालीस सर्वच समस्त येवला शहरवासियांकडून हार्दिक अभिनंदन करून हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत. विविध मित्रमंडळ व हितचिंतक, नातेवाईक, महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून जाहीर सत्कार करण्यात आलाय.